बरं, आत्ता तुम्ही हिंदीतही काम केलंय, राणीसोबत काम केलेलं आहे आणि आता तुम्ही सत्यप्रेम की प्रेमकथामध्ये पण होतात. कसा अनुभव होता आणि कार्तिक आर्यन, कियारा किंवा rani mukherjee, काय सांगाल त्यांच्याविषयी?
मला राणीबद्दल सांगावंसं वाटेल की ती यार ग्रेट आहे, खूप ग्रेट आहे ती. म्हणजे हे दोन, मुळात आधी एक सांगते मी, हे दोन्ही सिनेमे त्याचे दिग्दर्शक मराठी होते, त्यामुळे मी म्हणजे पहिला तर सचिन कुंडलकर, हा त्याचा मराठी सिनेमा बघितला होता आणि तो आवडला होता.
मराठी होते. सचिन कुंडलकर.
आणि मग आणि मराठी मुलं हिंदीत येत आहेत आणि आपण करूया या भावनेने.
करतात, हो.
किंवा समीर विद्वांसचा जो हा मला काहीच प्रॉब्लेम नाही, हा चित्रपट आम्ही एकत्र केला, समीर विद्वांस, काश्मीर आणि स्पृहा आणि मी असं होतो आम्ही, आणि खूप मजा आली, खूप ब्रिलियंट.
समीर विद्वांस. हम्म, हम्म, हम्म.
मी म्हटलं ना आत्ताची पिढी ब्रिलियंट ब्रिलियंट, आणि त्याच्याबरोबर काम करायला नक्की आवडेल अशी इच्छा होती.
हम्म.
आणि समीरचा फोन आला की इथे सगळ्या जणांनी झिम्मा बघितलाय आणि त्यांना तू हवीस या रोलला.
हो.
तर मी म्हटलं तेव्हा की बापरे एवढं म्हणजे काय. पण मी जेव्हा वाचलं तेव्हा मला असं वाटलं की ओके, एक्स्ट्रॉर्डनरी लिखाणात तर काही नाही आहे.
बरोबर.
मग मी समीरला म्हटलं तर तो मला तूच कर ना, मला तू हवी आहेस इथे. म्हटलं ओके. असे दोन सिनेमे केले गेले. मे बी इतर कोणी असतं तर मी केलेही नसते.
असते. पण हिंदीतल्या कलाकारांसोबत कधी असा भेटण्याचा योग किंवा जवळून अनुभवण्याचा योग आला या व्यतिरिक्त, या rani mukherjee किंवा आता या चित्रपटातील कलाकारांव्यतिरिक्त तुमचा?
हां, म्हणजे ते नाटकाला वगैरे येतात तेव्हा भेटतात, तेव्हा ते म्हणतात की आम्ही खूप फॅन आहोत.
भेटत. हम्म.
खरं खोटं स्वामींना माहिती, ते म्हणतात असं.
<laughs>
पण असं नाही आला. पण मी राणीबद्दल अगदी अगदी प्रामाणिकपणे आतून आतून सांगेन, खूप ते उगाच नाही आहे rani mukherjee, असं माझं म्हणणं आहे.
हम्म. <laughs>
एक सीन होता अय्यामध्ये की ती एकाच वेळी मराठी जी ती म्हणजे माझी मुलगी असते rani mukherjee, ती भाषा, तो साऊथचा असतो ती भाषा आणि हिंदी एकाच वेळी एकाच पॅराग्राफमध्ये ती तिन्ही भाषा अस्खलित बोललेली.
हा. हम्म. हो हो हो. हम्म. हम्म.
आणि त्यासाठी तिने मेहनत घेतलेली मी बघतेय, ती पाठ करते, ती बोलतेय. आई, ती मला आई म्हणायची त्यावेळेस, ये प्रोनाऊन्सिएशन येई आहे ना.
हा हा.
म्हणजे मला खूप खूप गोड वाटलं की ती करूही शकली असती की हा मी डबिंगमध्ये करेन, पण तिने शूटला केला ते.
हम्म, हम्म. बरोबर.
हॅट्स ऑफ, मस्त.